आता आता दिसणार.
हा विचार दादा. ओ. भाताचे पाणी घेऊ. याचं नळच चालेल.
पप्पा ताई, बघ पप्पा ताई, चल चला. चल चला.
मासे, हलवा आणि काय हो, बांगडे, आणखी काय, कोळंबी आणलात ना? अरे वाईन आणलं नाही ना. सुला, सुला, ही सुला नाही, एक दिया, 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 दिया. हा, त्यांची आहे ती. हा. हा वरचा फ्लोर आहे. इथून अजून वरती जाता येतं. हा एक इकडे बेडरूम आहे, हा एक इकडे बेडरूम आहे आणि ही मधला पॅसेज आहे. हा कॉमन टॉयलेट आहे इकडे, कॉमन टॉयलेट. होण्याचे. सुंदर अशा प्रकारे बंगलो बांधलेला आहे. हे बघा कसं बसण्यासाठी इथे केलंय. आणि हा तिसरा फ्लोर. हा दर्शन काहीतरी घेऊन आला बघा बाहेरून. हा बघा, हा आम्ही एकदम टेरिसवर आलो. भात शेती लावली आहे लोकांनी इकडे. हे बघा, एकदम वरच्या फ्लोअरला आलो आहे.
वरती पत्र्याचं सिलिंग केलं आहे. सुंदर मोसम झालाय पावसामध्ये. पावसामध्ये छान वाटतं ना. टाके, हां, टाकेच बसवलं. तो मेन गेट दिसतोय. मेन गेटच्या तिथे बाजूला त्या म्हैसी वगैरे बांधल्या आहेत त्यांनी फार्म हाऊसचं. हा ओळ आहे आणि आता जे आम्ही मगाशी जेवत होतो तर हा खालचा भाग आहे.
अरे मोर होता. मग आणि फोन करू का ना? फोन पिसा पडली असतली, पिसा पिसा पडली असतली वरती.
कमी हा.
पावलाच कोण आला इकडून तिकडून आवाज मारतात त्यांना दिवस जातो. आणि बाबा नकोच म्हणतात.
आमच्या पण येतात, एक दिवस राहतात, बस बास झाला आम्हाला, मला सोड. मग त्याला परत सोडून देतात.
आमची आई आहे ना, एक 2-3 दिवस राहिली की म्हणून म्हणजे बाबा सोडून की आम्हाला लय कंटाळा
लगेच कंटाळतात. आणि आम्ही खायला कुठे मारी टोपी.
चटणी बघितलं.
याला एक ठोसा दे.
मला दे, मला दे.
हे चटणी घे तू पप्पांना दे.
भाऊजी बघा, कालपासून शोधून शोधून आम्ही भारी फार्म हाऊस शोधून काढलो बघा. हे खेळतात, हे कसं करतात?
नाही, चटणी पप्पांना दे.
त्याला चटणी घ्यायला सांग, चटणी घ्यायला सांग.
इकडे बघा.
आमका नाही माहित. कोण ठेवलं आणि काय केलं? होय, एवढं मग कधी दिवस किती दिवसांनी येलो हा? नाही तर कधी आमच्यावर असता.
चल.
पण ते एक टाकून घेऊ चिकनचं.
हे ह्याला घाला, ह्याला घाला जरा दोन पीस. दोन पीस घाला.
काय झालं?
मांजरा घाला दोन पीस.
वरती चढणार आहे भाऊजीला बाहेर घ्या.
हम्म? मोहनाचे भय नाही.
नाही नाही, तुला ओळख नाही. यायला लागलं.
सुंदर अशा प्रकारचं हे उत्कृष्ट अशा प्रकारचे हे फार्म हाऊस बांधलेलं आहे आणि सुंदर महाड आणि रायगड तालुका.
आता याला सेल नाही.
ए निवड्या, ए दिशू, हे कोणाचं रे? ए ए, हे कोणाचं?
टनटन वाजलं, मटण शिजलं. भाकरे आहे. काय भात आहे.
ए, तू बाहेर जा, जोक थोडे. तू.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. तुझी मंदिरी पूजा करीते रे, तुझी मंदिरी पूजा करीते रे, पाण्या वाचून पूजा अडील रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, पाण्या वाचून पूजा अडील रे.
पंखा पंखा बंद कर. पंखा.
तुम्ही दळा.
बस धूप होते उद्या.
कोणाक कुर्ली चावली? वादा करो नहीं छोड़ोगे तू मेरा.
सकाळपासून उद्यापासून शूटिंग करतो तरी झालीच नाही. पायाखाली बघा या
काय नाही पडाक होत.
हे चिखल करू नको. तिथे झाडू ना आणू.
किचन साफ करून ठेवलंस ना गो व्यवस्थित. या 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 यो किचन हा मगाशी सगळा किचन मध्ये हय या केल्यानी. ट्याव, ट्याव, ट्याव.
गॅस चालू आहे का बघ, वास येता.
टीव्ही लावली
या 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 यो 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 यो.
करू लाईटी बंद करू शकतो.
वादा करो नहीं छोड़ोगे तू मेरा साथ, जहाँ तुम हो वहाँ मैं भी हूँ. वादा करो नहीं छोड़ोगे तू मेरा साथ, जहाँ तुम हो वहाँ मैं भी हूँ. अधिरमन झाले मधुर गण आले धुक्यात.
नभातले सख्या प्रिया, सख्या तुला मी, ए सख्या तुला प्रिया मी.
केला असतं दुपारपासून.
तुमच्या मायच्या गावात मायची चुलती तुमची खय गेली होती गावात? वदा करो मायची चुलती.
पण पॅन्ट सगळा घेऊन येईल. दोघं लांबीच असतो. ह्यांची पॅन्ट चांगली म्हणून नाही हे पण येणार असते एका.
आणि रात्रीचे 12 वाजता,
रात्रीचे 9 वाजता,
रात्रीचे 12 वाजता.
आता थोड्याच वेळात डिनर होणार आहे सगळ्यांचं.
आणि अजून आमचा डिनर होणार आहे. आता आमचा रात्रीचे 12 वाजता डिनर होणार आहे आणि 12 वाजताच्या अगोदर आमचा डिनर. ट्याव ट्याव ट्याव. हा सेकंड फ्लोर आहे आणि त्याच्यावर ढगात एक फ्लोर आहे. ओके.
याचा.